बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
हा, दाजी जय गुरु.
हो, जय गुरु.
अं, तुम्ही पहिलेपासून येतानीचे काही जे प्रसंग तुम्हाला आठवतात ते सांगा.
हो, आमच्याकडे हे पाहुणे मंडळी आहे.
बरं बरं.
पा त्यावेळेस गाड्या घोड्या कमी होत्या.
हो.
त्यानंतर इथून आमच्या गावावरून चा वा शेंदुरजना मावरा ह्या स्टॉप होता.
हो. हो.
तिथून वीस किलोमीटर टाकरखेडा होतं.
हो.
त्या कारणाच्यानं मधात आमच्या इथं सर्व भक्त लोक जमा होय.
हो.
तिथून आम्ही त्यांना पोचवण्यासाठी बैल बंडी, जेवण खावण्याची व्यवस्था, संध्याकाळी राहण्याची व्यवस्था, पुन्हा आणखीन त्यांना जर पाणी पाऊस आले तर एक दिवस आणखीन त्यांचे कपडे भाऊ घरी जेवण करून त्याच्यानंतर पुन्हा आणखीन दर्शनाला येणे, दर्शनातून पुन्हा आणखीन दर्शनातून दर्शन झाल्यानंतर पुन्हा वापस नेणे, त्यांना स्टँडवर पोहोचवणे, असे सर्व सर्व लोक भाविक भक्त लहानुजी महाराजाचे ये त्यांना सर्व जेवण खावण पाणी येताना माझ्या शेतात उभे राहायचे.
बरं. हं. हो. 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 हो.
त्यानंतर त्यांना संत्रा, माझ्या जो बगीचा होता त्या संत्रा पाणी पे दोर बाल्टी अखंड मी माझ्या शेतातली रात्रंदिवस तिथंच राहे आणि लोकांना पाणी पाजण्याची सेवा मी केली.
हो. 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 हो.
त्याप्रमाणे तसेही जे प्रसंग आहे बाबाजीचे प्रसंग असे अनेक आहेत.
हो. हो.
बाबाजी देह ठेवायच्या अगोदरच सांगे की माझं इथं एकच देऊळ होईल, पण अनेक असे गावात सर्व भक्त माझे देवळं बांधतील आणि याच्या पलीकडचा काळ सर्व उन्नतीचा होणार आहे, असं बाबाजी एका शब्दात सांगितलं आहे.
हो. असं
आणि आता आपल्या भारताची सर्व ग्रह बदल होऊन आपला भाक भारत सुखी संपन्न देश म्हणून प्रसिद्ध होईल आणि सर्व लोकांना आनंदाचा वातावरण निर्माण होईल आणि सर्व गावात गोरगरीब सर्व लोक गोरगरिबा गोरगरिबाचे आवडते लेकरं हे सर्व शिक्षण सर्व सर्व संपवून आपलं सर्व कार्य देशासाठी काही लोक आपले कार्य करेल.
हो. असं सांगत होते बाबाजी.
हां हो, देशासाठी आपले लोक काही कार्य करेल, त्याच्यापासून आपल्याला त्यांची संगत धरावी लागेल.
असं बाबाजी सांगत होते. हा.
जे काही वाईट विचाराचे लोक आहेत त्यांच्यापासून दूर राहायचं, असं असं बाबाजी समक्ष आम्हाला मला समक्ष सांगितलं.
हा. सांग. असं.
हो, त्या कारणाच्यानं आमची श्रद्धा पूर्ण बाबाजीवर. आम्ही कोणताही देव मानला नाही बाबाजीसहित.
हो. बरोबर.
बाबाजी म्हणजे चालता बोलते देवाचं दैवत होतं.
हो, बरोबर.
हो, हे सर्व आम्हाला माहीत होतं. आणि बाबाजी जे जे कार्य करे, आमच्याकडे जर अडचण असल्यास, ज्या कोणत्याही वस्तूची किंवा कोणत्या कार्याची अडचण असली तर बाबाजीचं दर्शन पहिले, त्याच्यानंतर बाकीचं बाबाजी त्याचा मार्गदर्शन करेल.
हो.
आम्ही लग्ना प्रसंगात त्याच्यात त्याच्यात अडी अडचणीला बाबाजीकडे हमेशा येणं जाणं चालू करत. त्यावेळेस बाबाजी असे सर्व बाबाजीचे शब्द सर्वात महत्त्वाचे म्हणजे भिंतीला भिंतीला बसून अक्कल, लायण्या अक्कल, डोळा हे तिची बहीण, तुले समजलंच नाही त्याच्यातलं.
हो.
हे बाबाजीचे शब्द.
असं बोला.
ज्या लोक हो अक्कल आणि डोळा हा बाबाजीचा सर्वात प्रसिद्ध शब्द.
हो.
हो, तिथं जाजो, त्या गावातून लोक येऊन राहिले, त्यांना पाणी पाजो.
हो.
हो, ते अडचणीत आहे, त्यांच्याकरता सर्व गोष्टी बरोबर ठेवजो असं स्वप्नात सांगा.
असं. असं.
उद्या तुझ्या घरी पाहुणे येणार आहे.
हो.
हो, चांदूर रेल्वे, अमरावती इथल्या दूरदूरच्या लोक येणार आहे.
हो.
हा, त्याच्यासाठी माझी स्वतःची बैलजोडी दमनी, जास्त पाहुणे असल्या तर बैलबंडी यांना घेऊन मी बाबाजीच्या दर्शनाला आणू आणि दर्शन घेतले घेऊन आपल्या गावाकडे त्यांना पोहोचतो करू.
वा, म्हणजे तुम्ही पाहुण्यांना सेवा दिली आहे दर्शनाची.
हा पा हो, त्या काळात आमच्या आई वडील सर्व अर्ध्या रात्री जरी पाहुणे आले, बारा वाजता आले, त्यावेळेसच बारा वाजता स्वयंपाक करायचा.
वा, त्या काळामध्ये. हो. असं.
हो, त्याच वेळेस त्यांना जीव घालायचे. त्यावेळेस म्हणजे काळ असा बिकटचा होता, बैलबंडीचा काळ होता.
बिकट. आणि सेवाभावी वृत्ती जास्त होती.
सेवाभावी वृत्ती, देव एकत्रित कुटुंब होतं.
एकत्रित कुटुंब होत. नाही.
ऐंशी एकर जमीन होती माझ्याकडे.
वा.
एक चार जोड्याचा कास्तकार होतो मी.
आणि भाऊ किती?
भाऊ चौघं.
चौघ भाऊ.
हो, वडिलाचे दोघं भाऊ वडील, वडिला एका वडिलाने काहीच नव्हतं.
हो.
त्याच्यानंतर आम्ही एका वडिलाचे चौघं मुलं, त्याने एकातच खटला होता.
असं. हो.
सर्व पद्धतशीर चाललं शंकराच्या वेळी. त्याच्या राणा आम्हाला त्या परिस्थितीत पूर्ण गावाची सुखी समेदा गरीब जनतेला जेवण खावण उपाशी असला तर बिमार असला त्यांना पोहोचवणं.
हो.
आणि आमच्या गावातला बिमार माणूस इथं आला, बाबाजीजवळ जाण्याची इच्छा झाली, त्याला बैलबंडीने आणायचं, त्यांच्या त्याचं दर्शन घ्यायचं.
पोचवा, दर्शन करून द्या. अच्छा.
मग त्याच्यानंतर त्याची इतकी श्रद्धा होती का बाबाजीचं दर्शन झालं की माझी तब्येत बरोबर झाली.
हो. बरोबर.
हो, आणि आमचे आई वडील हे त्यांना जेवण खावण केल्याशिवाय गावातही असे अपंग किंवा बिमार लोक असले त्यांना जीव खाऊ घालायचे. सर्व आई आमची आई त्या लोकांना आजीवन जीव घालायची. आणि लोकांचं, आमच्या गावातल्या लोकांचं, गरीब जनतेचं, दलित समाजाचं असं म्हणणं होतं, माझ्या आईला काकू म्हणे, काकूच्या हातचं वरण खाल्लं आमची तब्येत दुरुस्त झाली.
अच्छा. हो.
बस बाबाजीचा इतकी श्रद्धा होती तिच्यावर, रोज स हो कृपा होती.
हो, कृपा होती.
आणि ते त्या कृपेनंच ती तिला एवढं मोठं दर्शन, म्हणजे आमचा कुटुंब होतं बावीस जणाचं, बावीस जणाचं कुटुंब, बहीण भाऊ, चुलते चुलत बहिणी, असं सर्व इतक्या याचा सांभाळ करणं आमच्या आईचं काम होतं.
वा, बरोबर. तशी शक्ती बाबाजी प्रदान केली,
हो, तेवढी शक्ती देऊनही तिच्या हात पाय काही दुखे नाही. रातचे चार वाजता, आणि त्यावेळेस चक्क्या नव्हत्या, स्वतः घरी चार वाजता दळण कांडण करून सर्व गोष्टी उपलब्ध करून सर्व लोकांना आपापलं सर्व सांभाळ सेवा केली.
सेवा केली. तर दा
बाबाजीच्यावर जास्ती श्रद्धा असल्याच्यानं बाबाजी तिथं नकही दुखू दिले.
हो हो बरोबर.
हो सर इतकं जोरदार आहे, सारी बाबाजीची कृपा.
ही सगळी बाबाजीची कृपा आहे. तर दादाजी, तुम्ही जे काही आज अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत.
हो, जय गुरु, जय लहानाजी बाबा महाराज की जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की.